लेवा बंधू व भगिनींचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. समाजाच्या एकीकरणात स्त्रियांची भूमिका सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण जर स्त्रिया एकत्र आल्या तर हळूहळू फॅमिलीज पण एकत्र येतात व त्या योगाने हळूहळू समाज पण एकत्र येतो. समाजाने एकत्र आलं पाहिजे, आपल्यातील संघटन शक्ती वाढली पाहिजे, कारण unity is a power, unity is a strength. आणि जर सकळ लेवा समाज एकत्र आला व संघटित झाला तर समाजात एक स्ट्रॉंग आणि स्टेबल अशी रिलेशनशिप डेव्हलप होईल, एकमेकांची एकमेकांना मदत होईल, ओळखी पाळखी वाढतील, विचारांची आदानप्रदान होईल व समाजातील अनेक समस्यांवर एकत्रितपणे आपल्याला मात करता येईल. आम्ही महिलांसाठी विविध उपक्रम घेतले, मग त्यात वेगवेगळ्या सहलींचं आयोजन असेल किंवा वेगवेगळे पुरस्कार सोहळे असतील, जेणेकरून महिला जास्तीत जास्त एकत्र आल्या पाहिजे. महिला सक्षमीकरणासाठी वेगवेगळे उपक्रम घेतले, महिला सबलीकरणासाठी वेगवेगळे उपक्रम घेतले की आणि वेगवेगळ्या धार्मिक स्थळांना भेटी, गेट टुगेदर अशा किंवा विविध स्पर्धांचे आयोजन केले. यातून आपला एकच उद्दिष्ट होता की महिला जास्तीत जास्त संख्येने एकत्र याव्यात आणि महिला एकत्र आल्या की त्यांच्यात एक चांगली रिलेशनशिप डेव्हलप होते, एकमेकांशी बोलणं चालणं होतं, ओळखी पाळखी होतात आणि त्यातूनच एक स्ट्रॉंग आणि स्टेबल असा समाज घडेल. आपण आता बघितलं की जेव्हापासून कोरोना काळ सुरू झाला आहे आणि या पॅन्डेमिक सिच्युएशन मध्ये काही निगेटिव्ह पॉइंट, काही पॉझिटिव्ह पॉइंट्स पण आपल्याला आढळले. तर आपण जेव्हा ही पॅन्डेमिक सिच्युएशन स्टार्ट झाली तेव्हापासून आपण ऑनलाईन कार्यक्रमांचं सुरुवात केली आणि ऑनलाईन कार्यक्रमांमुळे उलट आपल्याला एक फायदा झाला की अगदी परदेशातले आपले बंधू व भगिनी सुद्धा आपल्याला जॉईन व्हायला लागले. आपल्या समाजाची एक कनेक्टिव्हिटी आणखीनच जास्त चांगली वाढली. आपण ज्या वेगवेगळे कार्यक्रम आता सध्या घेतो आहे त्या कार्यक्रमांमध्ये सध्या पॅन्डेमिक सिच्युएशन मध्ये फक्त ऑनलाईन कार्यक्रमांचाच सहभाग आहे, पण प्रत्येक ऑनलाईन कार्यक्रमांमध्ये सुद्धा आपला सक्रिय सहभाग आहे आणि त्यामुळे अगदी आपल्या प्रत्येक कार्यक्रमांमध्ये उत्स्फूर्त रिस्पॉन्स तर मिळतोच आहे, पण अगदी NRI entry सुद्धा भरपूर मिळत आहेत आपल्याला आणि अगदी विदेशातले आपले बंधू व भगिनी आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊ शकतायत आणि आपल्यासाठी ही खूप मोठी बाब आहे की आपण अगदी ग्लोबली सुद्धा एकत्र येऊ शकतोय. म्हणजे संघटना शक्ती आपली फक्त नॅशनल लेवललाच नाही, ते इंटरनॅशनल लेवलला पण आपली कनेक्टिव्हिटी वाढलेली आहे ऑनलाईन कार्यक्रमामुळे किंवा सोशल मीडियामुळे, फेसबुकमुळे. फेसबुकवरचे जे इव्हेंट्स आहेत सध्या सुरू आपले वेगवेगळे, त्याच्यामुळे सुद्धा समाज चांगल्या पद्धतीने संघटित होतोय. आणि जेव्हा समाज संघटित होतोय तेव्हा हा काही क्रायटेरिया नाहीये, तेव्हा सकळ लेवा समाजच आपला संघटित होतोय असं मी म्हणेल, कारण तिथं असा काही क्रायटेरिया नाहीये की हे म्हणजे एकत्र येत नाहीये तसं नाहीये, तर सगळेच त्यातून एकत्र येत आहेत. आपली कनेक्टिव्हिटी वाढत आहे व सकळ लेवा समाज आपला एकत्र येतो आहे.
लेवा सखी स्टोअर मुळे सुद्धा हजारो महिला एकत्र आल्या व त्यातून महिला सक्षमीकरणाला मदत झाली. बालसंस्कार वर्ग असेल किंवा विविध शैक्षणिक आपले जे ऍक्टिव्हिटीज सुरू आहेत त्याच्यात बालसंस्कार वर्ग आहे किंवा वेगवेगळे वर्ग जे सुरू आहेत त्यात आपला संस्कृतचा क्लास सुरू आहे. संस्कृतच्या क्लासला तर दररोज 450 ते 500 विद्यार्थी जॉईन झालेले असतात आणि फेसबुकवर असतात ते आणखीन वेगळे. तर इतकी कनेक्टिव्हिटी आपल्या समाजाची वाढली आणि यातून समाज संघटित पण होतोय आणि फक्त संघटित नाही होत तर समाजाचा विकास सुद्धा त्यासोबत होतो आहे. आपल्या दोन्ही गोष्टी यात साध्य होत आहे. आपल्या सर्व उपजाती एकत्र येऊन समाज एकसंध झाला पाहिजे असं आपल्याला सर्वांना वाटत आहे. पण हे कार्य आम्ही 5 वर्षापासून आधी सुरू केलेलं आहे. थोरवी महिला मंडळ जळगावच्या अध्यक्षा सौ नीलाताई माझी मैत्रीणच आहे. मी अनेकदा त्यांच्या मंडळाच्या कार्यक्रमांना विविध विषयांवर वक्ता म्हणून गेलेली आहे. तसंच नीलाताई सुद्धा लेवा सम्राज्ञी फाउंडेशन मध्ये आहेतच. या व्यतिरिक्त नीताताई वराडे सुद्धा लेवा सम्राज्ञी फाउंडेशनच्या मेंबर आहेत व त्यांच्या मनकर्णिका महिला मंडळाच्या 3-4 कार्यक्रमांना मी व माझ्यासोबत काही महिला आम्ही सोबत गेलो होतो. अशा पद्धतीने सर्वांना सोबत घेऊन एकत्रीकरण करण्याचे कार्य आम्ही आधीपासूनच ऑलरेडी 3 ते 4 वर्ष आधीपासून सुरू केलेलं आहे. अशा पद्धतीने वैचारिक लेवलवर आपण एकत्र येत आहोतच, पण खऱ्या अर्थाने एकत्रीकरण व्हायला पाहिजे असेल तर आपल्यात रोटी बेटी व्यवहार व्हायला पाहिजेत व त्यामुळे नातेसंबंध डेव्हलप होतील व खऱ्या अर्थाने सकळ लेवा समाज संघटित होईल. समाज संघटित करत असताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे लोक भेटतात, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यकर्ते असतात. काही कार्यकर्ते असे असतात की ते फक्त प्रेझेंटेबल वर्क करण्यामध्ये इंटरेस्टेड असतात. मी असं केलं, मी तसं केलं, स्वतःचं ढोलकं स्वतःच्याच हाताने ते पिटून घेतात आणि इतरांकडून आपली स्तुती करून घेतात. अशा प्रकारचेही काही कार्यकर्ते असतात व काही कार्यकर्ते अगदी शांतपणे काम करणारे असतात. त्यांना त्यांचा फक्त कामावर फोकस असतो. त्यांना माहिती आहे की आपल्याला प्रेझेंटेबल वर्कची गरज नाही, ट्रू वर्कची गरज आहे. आपण जे काम करणार आहे आपलं काम बोलेल, त्यामुळे त्यांना प्रेझेंटेबल वर्कची गरज नसते. तर आपल्याला माहिती आहे की असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यकर्ते भेटत असतात. यातून समाज संघटित करणं म्हणजे एक चॅलेंजेबल वर्क आहे. पण माझा असा अनुभव आहे की आपल्या सर्व कार्यक्रमांमध्ये विविध क्षेत्रातील महिला एकत्र येतात. अतिशय खेळीमेळीचे व आनंदाचे वातावरण असते. सर्वांना एकमेकांबद्दल आदर आणि प्रेम असतो, सर्वांना एकमेकांबद्दल आपुलकी असते. व्हॉट्सअपवर तर आपले लेवा सम्राज्ञी फाउंडेशनचे 8 ग्रुप आहेत व सगळीकडेच आदराचे व आपुलकीचे वातावरण असते. कुठेही तू तू मैमै नसते. सर्व समाज कार्यकर्ते व सर्व समाज मंडळ यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण एकमेकांचे कॉम्पिटेटिव्ह किंवा स्पर्धक नाही, आपण एकमेकांचे सहकारी आहोत. आपण त्यांना मदत केली पाहिजे, त्यांना आपण मदत करून पुढे नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यांना मागे खेचायचा प्रयत्न नाही केला पाहिजे. आपल्या समाजात शहरी भागात संघटित होण्याबाबत जो अवेअरनेस क्रिएट झाला आहे तो अजून ग्रामीण भागात मात्र तेवढा दिसत नाही. किंवा शहरी भागातली मंडळं आणि ग्रामीण भागातली मंडळं यांच्यामध्ये जी कनेक्टिव्हिटी डेव्हलप व्हायला पाहिजे ती अजून तेवढीशी डेव्हलप झाली नाही, पण हळूहळू ती नक्कीच होईल आणि कनेक्टिव्हिटी वाढेल. तर कनेक्टिव्हिटी तसंच आपल्याला रिजन वाईज सुद्धा वाढवली गेली पाहिजे, म्हणजे खानदेश आणि विदर्भ, महाराष्ट्र आणि गुजरात, तसंच ऑल ओव्हर वर्ल्ड सुद्धा आपले लोक जोडले गेले पाहिजे. आपली ग्लोबल कनेक्टिव्हिटी सुद्धा वाढली पाहिजे. यासाठी ऑनलाईन कार्यक्रम, सोशल मीडिया व फेसबुक इव्हेंट्स यातून हळूहळू जास्तीत जास्त लोक जुळत आहेत व त्यातूनच समाज संघटित होत आहे. व अशा पद्धतीने आपला समाज अधिकाधिक संघटित झाला पाहिजे व जितका अधिक संघटित होईल तितका अधिक त्याचा विकास होईल. यासाठी आपल्या समाजातील काही मान्यवर दिवस रात्र मेहनत करीत आहेत व त्यामुळे आता समाजात एक अवेअरनेस क्रिएट झाला आहे व त्यातून संघटन शक्तीचं सर्वांना महत्व कळलंय. भविष्यात आणखीनच चांगल्या पद्धतीने समाज संघटित होईल अशी मी आशा करते.
माईक म्यूट झाला.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व आयोजक टीमने दिवस रात्र मेहनत घेऊन या ऑनलाईन कार्यक्रमाचे आयोजन केलंय. सर्वांना संघटित करून विचार विनिमय करायची संधी दिली आहे व आम्हाला पण आपले विचार मांडायची संधी दिली आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते व त्यांच्या हातून समाजोपयोगी आणखीनच चांगले कार्य घडो म्हणून शुभेच्छा पण देते. तसंच उपस्थित सर्व बंधू व भगिनींचे पण आभार मानते, कारण सर्वांचेच ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन इम्पॉर्टंट आहे. एवढे दोन शब्द बोलून मी माझे भाषण थांबवते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. अतिशय उत्कृष्टपणे ताईंनी आपली भूमिका मांडली आणि
त्यांनी संघटनाची आवश्यकता सांगितल्याने
संघटनेच्या कार्यासाठी महिलांची किती मोठी याबाबतही त्यांनी मार्गदर्शन आणि त्यांनी मुख्य सांगितले ग्रामीण भागामध्ये कार्य होणं गरजेचं आहे.
आवश्यकता याबाबत
गुजरात, महाराष्ट्र किंवा विदर्भ, खानदेश ही कनेक्टिव्हिटी आपण केवळ म्हणजे मनानेच वाढायची नाही, आपल्या कृतीने वाढवायला पाहिजे. हे छान मार्गदर्शन केलं.